हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर आज आहे हरितालिका. तर हरितालिकेची पूजा वगैरे सगळं, पूजेचं महत्त्व, त्याला सामान काय काय लागतं, तर हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी दिवसाची सुरुवात रोजची पूजापासून केली. तर आज हरितालिकेच्या पूजेचा मुहूर्त पाचच्या नंतर होता, त्यामुळं मी पूजेची सर्व तयारी करून घेतली. सगळं सामान वगैरे, सगळी पाने फुले व्यवस्थित लावली, ज्या जेणेकरून ऐन वेळेवर पूजाच्या वेळी काही धावपळ व्हायला नको आणि पूजा करताना सोपं जाईल. सगळी वाळू वगैरे मी व्यवस्थित धुवून घेतली आणि पाने फुले हरळी व्यवस्थित निवडून ठेवली, फळे वगैरे सगळं रेडी करून ठेवलं. पाट पाटाभोवती रांगोळ वगैरे सगळं व्यवस्थित करून ठेवलं. तर ज्या ज्या गोष्टी आता लागतात किंवा ज्या ज्या मला माहीत आहेत आणि ज्या ज्या मला भेटल्या त्या त्या सर्व मी जमा केल्या आहे. तर ही पूजा का करतात व कशी करतात, त्या पूजेचं महत्त्व काय हे सुद्धा मी आज सांगणार आहे तुम्हाला. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, मी वाळू पहिलेच व्यवस्थित धुवून ठेवलेली होती. तर इथे मी महादेवाची पिंड काढून घेतलेली आहे वाळूने आणि त्याच्यासोबत पार्वती मातेची आणि त्यांच्या मैत्रिणींची सुद्धा पिंड का काढलेली आहे वाळूने. इथे मी सर्व पिंड महादेवाची पिंडेची वगैरे सगळी पूजा करून घेतली. तर आपण कुठलीही पूजा चालू करताना अगोदर आपण गणपती बाप्पाला मांडतो व त्यांची पूजा करतो. पूजा निर्विघ्न पार पडो म्हणून आपण विघ्नहर्तांची मूर्ती मांडतो किंवा मग कुणी कुणी सुपारी ठेवून सुद्धा त्याची पूजा करतात. तर माझ्याकडे इथं छोटी मूर्ती होती म्हणून मी गणपती बाप्पाची छोटी मूर्ती ठेवली आहे व त्यांची मग पूजा वगैरे सगळं करून घेतलं. नंतर मी दोन विड्याची पाने घेतलेली आहेत, त्याच्यावर पाच पाच फळं म्हणजे खारी खोबरं वगैरे सगळं ठेवून घेतलं. नंतर गणपती बाप्पाला आणि पिंडेला वगैरे कापसाचे वस्त्र वगैरे घालून घेतले आणि एक रुपयाचं नाणं ठेवलं. व पार्वती मातेसाठी ओटी, सुवासिनीची ओटी म्हणजे बांगड्या, मण्याची पोत वगैरे सगळं अर्पण केलं. नंतर तुपाची फुलवात, गंध, धूप, दिवे वगैरे सगळं लावून घेतलं, अगरबत्ती वगैरे सगळं. नंतर बेल, महादेवाला बेल व्हायला लागतो म्हणून मग बेल, पहिलं बेलचं पत्र मी त्याला तूप लावून गंध अक्षरा वगैरे लावून सगळं लावून त्याला गण वाहून घेतलं. तर हे व्रत आपण का करतो? कारण हे व्रत पार्वती मातेने केलं होतं त्यांच्या मैत्रिणींसोबत. का केलं होतं? कारण महादेवाला आपल्या पतीच्या रूपामध्ये प्राप्त करून घ्यावं म्हणून. तर महादेव आपल्याला नवऱ्याच्या रूपामध्ये प्राप्त व्हावेत म्हणून हे पार्वती मातेने व्रत केलं होतं आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मैत्रिणीसुद्धा होत्या, म्हणून आपण वाळूच्या पिंडीसोबत आपण महादेवाच्या पिंडीसोबत पार्वती माता व त्यांच्या मैत्रिणींचा पण आपण पिंड वगैरे बनवतो. तर अजूनसुद्धा ज्यांचं लग्न बाकी आहे त्या आपल्याला चांगला नवरा प्राप्त व्हावं, चांगला नवरा मिळावं म्हणून मग हे व्रत करतात. आणि ज्यांचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे तर त्यांना आपल्याला सात जन्म हाच नवरा भेटावं व आपण अखंड सौभाग्यवती राहावं आणि आपल्या नवऱ्याला खूप आयुष्य लाभावं आणि त्यांची खूप प्रगती व्हावं यासाठी हे व्रत खूप मनापासून करतात.
जसं सगळ्यांनाच माहिती आहे, गणपती बाप्पाचा फेवरेट फूल म्हणजे रेड कलरचा जास्वंद असतो, लाल जास्वंद. तर गणपतीला लाल जास्वंद व्हायला आणि महादेवाला पांढरी फुले लागतात, म्हणून मग पांढरी फुले, पांढरा धोत्रा वगैरे सगळी जे जे फुलं माझ्याकडे अवेलेबल होती ती मी सगळी वाहून घेतली. गणपतीसाठी हरळी व प्रसादासाठी खोबरं, खडीसाखर आणि गूळ असा मी प्रसाद बनवला होता. तर इथे सगळी पाने फुले वगैरे माझं सगळं वाहून झालं. सगळं वाहून झाल्याच्या नंतर आम्ही आरती केला, म्हणजे स्टार्टिंगला गणपतीची आरती केली, नंतर महादेवाची आरती केली आणि शेवटला हरितालिकेची, अशा तीन आरती आम्ही करून घेतल्या व पूजा संपन्न केली. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. आणि thank.